नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, नाना आज बघताय की अ, एक मोठं मानाचं मैदान आणि पण म्हणतात की शेतकऱ्याची पंढरी, जशी अ, संपूर्ण वर्षभर शेतकरी वाट बघत असतो आपल्या पंढरपूरच्या वारीची, तसे या पेडगावच्या मैदानाची आपण सगळीजण वा आतुरतेने वाट बघत असतो.
हो.
आणि शंभर टक्के आज आपल्याला हा दोन नंबरचा म्हणजे एक अ, बोलतात ना अनमोल असं एक पारितोषिक भेटलेलं आहे. आज ही ढाल बघताय आणि आपल्या तेजाने गुलाल घेतलाय, कसं वाटतंय?
हो, आनंद झाला आहे भरपूर, भरपूर आनंद झाला.
हम्म. आणि नक्कीच अ, जेव्हा म्हणजे गाड्या सुटल्या आणि त्याच्यानंतरच अ, जसं अ, सु सुताकडे आलं म्हणजे धागे अ, निकाल रेषेकडे आले ना, तेव्हा म्हणजे कसं वाटलेलं की खरोखर एक नंबर होती की दोन नंबर एक, म्हणजे मनामध्ये आणि संपूर्ण लोक म्हणजे सगळ्यांना वाटलं की विठ्ठल नानांचं अ, निर्विवाद वर्चस्व होतं. पण नक्कीच अ, या मैदानामध्ये पण गुलालात राहणं खूप इम्पॉर्टंट असतं. काय सांगता तुम्हाला अ, किती इम्पॉर्टन्स आहे या मैदानाचं?
हो, ह्या मैदानात भरपूर वेळा राहिलेलं आहे, त्यामुळं काय वाटत नाही. पण कसं गुलालात आपल्याला नंदीन प्रत्येक नंदीन खुश ठेवले, त्यामुळं काय सुख वाटत नाही.
हं. आणि आज बघतोय तू की तुमच्या दावणीला तेज आलाय, कसं काय अ, म्हणजे खरेदी करायचं ठरवलं किंवा कसं काय कोणी कोणी मदत केली या तेजासाठी?
पप्पू मौलाना कादराबाद आणि शेठ आणि अजय शेठ आम्ही असे चौघा पाच जणांनी खरेदी केली.
हं. अ, नक्कीच आज आता बघतोय आपले सर्वांचे लाडके स्वर्गवासी निंबाळकर सर यांची पुण्यतिथी पण झाली.
हो.
अ, त्यांच्या म्हणजे त्यांच्यासाठी जेवढं त्यांचं नाव टिकवण्यासाठी जेवढं करता येईल तेवढं तुम्ही करताय.
हो, सरांनी एवढं काय सांगाल एवढं कमीच आहे, सांगाल एवढं कमीच आहे.
काय सांगाल सरांबद्दल? कारण का आज जाऊन एक वर्ष झालं. हं. आज जाऊन एक वर्ष झालं आणि खरोखर म्हणजे त्या माणसाची कमी भासते ना आपल्याला.
हो.
आणि या हिंद केसरी मैदानामध्ये सरांचा सर्जा देखील दा राहुल दादा पण बोलले की अं, म्हणजे विठ्ठल नाना, सर्जा आणि मथुर ही गाडी एक एकदा म्हणजे असं पळणार आहे, तर काय तो आनंद असणार आहे आणि काय म्हणजे तो क्षण असणार आहे.
हो, ही पब्लिक जनता जनतेच्या ह्याच्यासाठी इच्छा पूर्ण करायची.
हम्म. आणि आज मथुरचा पण बघितलं तुम्ही पल गटाला सेमीला एकदम अं, चांगला पळाला मथुर.
चांगला पण
आता बघा तुम्ही मथुरच्या गाडीवर पण बसता, इतर नंदीच्या गाडीवर पण बसता, आपल्या तेजाची घरची गाडी असली घरच्या गाडीवर पण बसता. काय बघ बघ- बघताय तुम्ही मथुरमध्ये सध्या तरी?
सगळे नंदी आपलंच आहेत, त्याच्यामुळं कोणाही कोणावर नाराज होणार आणि कसं आहे, भांडणं करून कोणा चांगलं झालं नाही, वादविवाद करून जेवढं प्रेमानं होईल तेवढं चांगलं आहे.
शंभर टक्के. हम्म. बघा ना ना तुम्ही सर्वांशी चांगले आहात. आता अं, तुमची नुकतीच अं, मैत्री झाली आपल्या मिलिंद शेठ सोबत आणि चांगलं घट्ट नातं बनलं, घरच्यासारखं संबंध झालं.
हो, घरच्यासारखं.
तुम्ही मुलाप्रमाणे त्यांच्या भुंगाला जपताय आणि जेव्हा कधी अं, त्यांना गरज पडेल मुंबई बिंजोडला देखील तुमचं पदार्पण नेहमी असतं, म्हणजे चांगली एखादी गाडी असली तर नेहमी. काय सांगताय मिलिंद शेठबद्दल म्हणजे तुमचं?
मिनी शेट काय देव माणूसच आहे, त्याबद्दल बी सांगायला एवढं कमीच आहे.
हम्म. आणि जेव्हा म्हणजे असं अं, मुंग जेव्हा म्हणजे भुंगा ना बिंजोडला प पळत असतो ना, फक्त एका तुमच्या शब्दावरती लगेच ते घाटावर पाठवतात, काय सांगाल?
हो.
कारण का बघा जेव्हा जेव्हा म्हणजे त्यांच्यावर कधी भुंगावरती कधी बोट उचल उचलला गेला तर तुम्ही येता, किंवा तुम्हाला जर इकडे पलवायचं असेल तर एका शब्दावरती देता.
हो.
म्हणजे कुठून ना कुठेतरी मैत्रीचं नातं पण टिकवलं पाहिजे. तसे तुमचे राहुल दादांशी पण संबंध चांगले आहेत.
हो. राहुल दादा, सचिन शेठ,
हम्म. अं, काय वाटतं, अं, भुंगा आणि मथुर एकत्र पळायला पाहिजे का ही गाडी?
पांडुरंग शेठ. हो, पळणार गाडी ते एकत्र.
लवकर पळणार का?
हो, लवकर पण.
आणि या गाडीवरती ड्रायव्हर तुम्ही स्वतः, काय काय असेल तो क्षण?
हो. काय का आनंदाच क्षण असेल ते.
शंभर टक्के. अं, म्हणजे काय बिनजोडला नियोजन कराल की तीन तीन फेऱ्याला?
तीन फेरा, तीन फेरा.
म्हणजे बघा म प्रेक्षकांच्या मनातली इच्छा कुठं ना कुठं तरी पूर्ण होईल. अं, नाना, आज बघतोय तुम्ही अं, तुमच्या पावलावर पाऊल ठेवून इतर देखील ड्रायव्हर घडवताय, अं, बरेचसे ड्रायव्हरांना शिकवण्याचं काम केलेलं आहे, पण तरी पण म्हणजे अ, जे एखादी मोठी गाडी असेल किंवा काय असेल, जास्तीत जास्त तुम्ही स्वतःच म्हणजे बसता, कसं काय म्हणजे करता?
हो.
कारण का युवा पिढीला पण आपण अ, एक केलं पाहिजे, म्हणजे अ, पुढाकार दिला पाहिजे बऱ्याचशा गोष्टीमध्ये.
हो.
आता तुमचा हात एवढा चा एवढा म्हणजे एक्सपिरियन्स आहे तुमचा की हात देखील अजूनपर्यंत तेवढा चालतोय.
ती बी तयार झाली पाहिजे. हो.
अ, नक्की दादांशी दोन मिनटं बोलता. पोहोचतो. दादा नमस्कार, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार नमस्कार. माझं नाव ज्ञानेश्वर नारायण पंतुले, जालना.
हं. दादा आज अ, नक्कीच दोन नंबरचा मानकरी ठरला आहे. खरोखर या मैदानामध्ये गुलालात राहणं पण खूप मोठी गोष्ट, पण आपल्याला एक मानाची ढाल भेटली आणि दोन द्वितीय क्रमांकाचा मान भेटले. काय आनंद आहे आजचा आणि कशा प्रकारे तुम्ही या संपूर्ण मैदानाकडे बघितलं आज?
आनंद म्हणजे एकदम एक नंबर. बैल पण पळाला आणि नानाने पण गाडी चांगली आणली, सगळं व्यवस्थित झालं. आणि म्हणजे आजचा हा दिवस म्हणजे माझ्यासाठी तर सोन्याचा दिवस.
अ, नक्कीच या मैदानाची म्हणजे संपूर्ण लोक आतुरतेने वाट बघत असतात आणि तो क्षण उजाडला आज आणि आजच्या या मैदानामध्ये गुलाल भेटला. अ, नियोजन उद्याचं वगैरे कसं काय असणार आहे आपलं?
उद्याच आता मी गावी जाणार आता.
हां, अ, कोणतं गाव तुमचं?
हो. अं, भाटेपुरी, जालना.
हम्म, म्हणजे एवढं लांबून कुठून कुठेतरी नानांच्या प्रेमाखातीर बोला तेजासाठी आला.
नाही, तेजासाठी आलो, नानासाठी, तेजासाठी.
अ, नक्कीच त्याच्याकडे त्या अ, त्याच्याबद्दल काय सांगाल का, म्हणजे तुमच्या दावणीला घडलाय?
नाही, पहिले म्हणजे हा तेजा माझ्या दावणीला घडलेला आहे पहिला.
हम्म.
अं, मी नानाला दिलेला आहे. म्हणजे अं, नानाचा मला फोन आला होता, देऊन टाकला मी नानाला. म्हणलं तुम्ही जर ठेवीत असेल तर तुम्हाला देणार, दुसऱ्याला बैल नाही देणार म्हणून. त्याच्यामुळं <clears throat> ते नानाला एकदम निस्वार्थपणे देऊन टाकलेलं बैल नाना.
बघा एवढा मोठा नंदी म्हणजे निस्वार्थपणे कोणाला देणं म्हणजे काय एक बोलतात ना की कुठेतरी पा- चांगले संबंध. नानाबद्दल काय सांगाल? कारण का नाना पण एक दोस्ती दुनियेतील माणूस आहेत, जिथे जातात तिथे प्रेमळ स्वभावाने राहतात.
नाना म्हणजे कसं आहे, नाना ना नाना असं आहे की नानाबद्दल सांगावं तेवढं कमीच आहे.
हम्म.
नानाबद्दल अं, आपण तर काही बोलू शकत नाही की नाना म्हणजे मुळात सर्व जनतेच्या मनातला एक अं, पंढरीचा विठ्ठल असल्यागत आहे.
वा, बरोबर.
बरोबर आहे.
अं, नक्कीच आज शुभेच्छा असतील तुम्हाला. मग त्याच्याचं नियोजन वगैरे पुढचं कसं काय असणार आहे?
आता त्याच्यात नानाला माहिती आहे. आता मी तर गावी राहतो ना, त्याच्यामुळं नाना हो, नानाकडे, नाना म्हणजे नानाला आपण विकलेला आहे तो, विकलेला आहे हो.
हां, मग पूर्ण नियोजन त्यांच्याकडे दिलेलं असतं का? डायरेक्ट विकलं. नक्कीच दा दादा शुभेच्छा असतील. आज अ, आपलं आपण बोलतो ना की पोटच्या पोराप्रमाणे एखाद्या नंदीला आपण अ, घडवलाय आणि त्याने आज गुलाल घेतला, आनंद असेल. अ, खूप साऱ्या शुभेच्छा दादा तुम्हाला.
खूप आनंद. धन्यवाद.